fakt marathi, fakt marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
आणि त्यावेळेस मात्र राजा जसा फळ देऊन निघून गेला, राणीने विचार केला मी ज्या व्यक्तीवर प्रेम करते त्याला हे फळ देईल, कारण का व्यक्ती ज्याच्यावर प्रसन्न असतो त्याला काही ना काहीतरी उपहार देत असतो. म्हणून ती राणी पळतच गेली आणि त्या शिपायाला ते फळ दिलं. सांगितलं मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे आणि प्रसन्न म्हणून हे उपहार स्वरूप तुला मी देते, हे ठेव. आता तो शिपाई तर राणीवर प्रेम न करता त्याच गावातली एक कन्या होती तिच्यावर प्रेम करीत होता. तो शिपाई धावत पळत जशी राणी आतमध्ये निघून गेली पुन्हा त्या मुलीकडे गेला आणि सांगितलं, हे देवी मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे आणि प्रसन्न असल्या कारणाने हे उपहार स्वरूप मी तुम्हाला हे फळ देतो, तुम्ही याला खा. सांगितल्याच्या नंतर आता ती मुलगी त्या शिपायावर प्रेम न करता ती मुलगी त्याच राजावर प्रेम करीत होती. आता त्या मुलीने ते फळ ठेवलं, घरामध्ये ठेवलं आणि विचार करू लागली, राजा एक ना एक दिवस जसं गावामध्ये चक्कर मारण्यासाठी येईल, फेरी मारण्यासाठी येईल, त्यावेळेस मी हे फळ राजाला देईल असं ज्यावेळेस तिने विचार केला. 2-3 दिवस पलटले, राजा आला, रथासमोर गेली, थांबवला रथ, म्हणले राजे साहेब रथ थांबवा. राजा खाली उतरला, म्हणले देवी काय काम आहे? सांगितलं हे फळ मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न असल्या कारणाने तुम्हाला उपहार स्वरूप भेट करते. राजाने विचार केला, असेच वाक्य मला कोणीतरी पहिले सांगितले होते, कोणी? पुजारीने सांगितले होते. असंच फळ मला कोणीतरी पहिले दिलं होतं, कोणी? पुजारीने दिलं होतं. आणि असेच वाक्य, असंच फळ मी कोणाला दिलं होतं? राणीला दिलं होतं. हा गोंधळ काय? राजा घरी गेला रथ घेऊन आणि ज्यावेळेस राणीला विचारलं सगळं काही भांडं फुटलं. आणि त्याच्यानंतर मायबाप राणीने सगळं सांगितल्याच्या नंतर त्या राजाला इतकं वैराग्य झालं, वैराग्याच्या भरामध्ये क्रोधही येत होता आणि त्याच वैराग्याच्या भरामध्ये, क्रोधाच्या भरामध्ये राजाने, त्या भरतृहरी नावाच्या राजाने शतक श्लोकांची रचना केली. त्यातला एक श्लोक असा आहे की याम चिंतयामि सततम मयि सा विरक्तः साप्यन्यमिच्छति जनम सजनोन्य सक्ता अस्मत्कृते सबदितुष्यति काचिदन्या धिक्तां च तां च मदनं च इमां च मां च. या संसारातले जितके बी जीव आहे त्या सगळ्या जीवांना धिक्कार देतो. का धिक्कार देतो? कारण ते खरं प्रेम नाही करत. ते काय करतायत? एक वासनारूपी बीज बोवून त्याच्या पाठीमागं फिरत आहात. ते खरं प्रेम नाहीये. खरं प्रेम जर करायचं असेल ना तर ते माझ्या प्रभूच्या चरणाला करावं. कारण का ध्यायेत स्मरेत भगवतश्चरणारविंदम किंवा वंदे महापुरुषते भगवतश्चरणारविंदम. वंदन करावं तर भगवंताच्या चरणाचंच करावं, ध्यान करावं तर भगवंताच्या चरणाचंच करावं आणि स्मरण जरी करावं तरी भगवंताच्या चरणाचंच करावं. सांगण्याचा उद्देश माझा मायबाप एवढाच आहे की मायबाप ज्या वेळेस त्या राजाने शतक श्लोकांची रचना केली की याम अहम चिंतयामी, याम अहम, मी जिचं जीवनभर चिंतन करत आलो, जिला मी प्रसन्न ठेवण्याचं कारण हमेशा शोधत आलो, ती मैसा विरक्ता, ती माझ्यापेक्षा विरक्त आहे दुसऱ्यामध्ये. म्हणून अस्मत्कृते सबदी तुष्यती काचिदन्या आणि धिक्ताम च ताम च मदनम च इम, सगळ्या जीवाला धिक्कार देत असताना राजाने तो राजपाट त्यागला आणि वनामध्ये जाऊन भजन करत असताना स्वतःचा जीव मात्र भगवंताच्या चरणामध्ये विलीन केला. तुकोबरा एवढंच सांगतात की हे देवा, अशी बुद्धी की जी संसारामध्ये लागेल अशी कुबुद्धी आमच्या या मनामध्ये येऊ देऊ नकोस, बुद्धीमध्ये येऊ नकोस. आमची बुद्धी कुठे लागली पाहिजे, आमचं हे मन कुठे लागलं पाहिजे? तुझ्या चरणाशी. द्वितीय चरण.
आता माझ आईसे करी, आता माझ आईसे करी, आता
जय हो.
आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी.
आ तुझे पाये आचे धरे, आ तुझे पाये आचे धरे, आता माझ आईसे करी, आता माझ करे,
तुझे पाय चिती धरी, तुझे पाय चिती धरी, आता मज ऐसे करे, आता मज ऐसे करी.
पाये आ तुझे धरे, आता ऐसे करी
अशा प्रकारे आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती दिरी, हे प्रभू तुमचे चरण आमच्या या मनामध्ये असावे. तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस महाभारतामध्ये भीष्म पितामहा ज्यावेळेस बाणाच्या शय्येवर झोपलेले होते ना, भगवंताला एकच प्रार्थना केली, देवा मी सगळं आयुष्य तुझ्या चरणी घातलं रे, पण एक चीज मात्र तुला दिली नाही. अशी एक वस्तू आहे जी तुला दिली नाही, ती म्हणजे केवळ माझी मती. श्रीमद भागवत महापुराणामध्ये वर्णन आहे की यतिमती रूपकल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभुमनी. देवाला काय सांगतात, देवा माझ्या या मतीचा आणि तुझ्या ज्या चरणाचा काय करायचा, आम्हाला विवाह करायचा आहे. काय सांगताय देवाला? विवाह करायचा. विवाह म्हणजे विवाहाचा अर्थ माहिती काय होतो? वि माने डबल. व्याकरणाच्या दृष्टीने जर पाहायला गेलं वि माने डबल आणि वाह माने भार, ओझ वाहणं. ज्याच्यामध्ये डबल ओझ वाहण्याची क्षमता आहे, डबल ओझ वाहण्याचं सामर्थ्य आहे, त्यानेच विवाह करावा अन्यथा करू नये.
आजकालचे मायबाप तुम्हाला माहिती आहेत, मुलगा जर सुधरत नसेल तर त्याचा जबरदस्तीने विवाह लावून देतात, सुधरेल मुलगा कसा तरी. नाही, विवाहाचा अर्थच असा आहे, वी म्हणजे डबल, वाह म्हणजे ओझं वाहणं. ज्याच्यामध्ये क्षमता आहे त्यानेच विवाह करावा. त्या ठिकाणी भीष्म पितामह काय सांगतायत की देवा माझ्या या मतीचा आणि तुमच्या त्या चरणाचा काय करायचंय, विवाह करायचा आहे. कारण का तुम्ही या मतीला कुठेही भटकू देणार नाही, मती तुमच्याप्रमाणे चालेल. म्हणून देवाकडे एकच प्रार्थना करावी की काय देवा उपजला भाव तुझे कृपे सिद्धी जावो. आणि त्या ठिकाणी मात्र शेवटच्या